लोक सभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना याच मतदार याद्यांप्रमाणे यश मिळालं तेव्हा त्या मतदार याद्या चांगल्या विधान असता परंतु आपल्या सर्वांना पर माहिती आहे निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या काही बांधवांना सांगितलं देशाची घटना पद्धत बदलली जाईल आदिवासी बांधवांना खोटा प्रचार केला गेला तुमचं आरक्षण काढलं जाईल समाजा समाजा पक्षाने त्या लोकांची आणि करून मला असं वाटत की तेव्हाच्याही मतदार ते या जर आपण तपासल्या तर याच सध्या हो काय काय होत्या चुकल्या असतील तर तेव्हा त्या तेव्हा त्या चांगल्या वाटल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी शेतकरी बांधवांनी तरुण तरूर, तरुणींनी विरोधी पक्षाला असा फटका दिला की आता त्यांना आहे निवडणुका तर आपला निवडणूक आयोगाला जे योग्य वाटते त्याप्रमाणे निवडणुका तर संपन्न आणि त्या निवडणुकांमध्ये आपला पराभव होणार आहे हे त्यांना चांगलं काही काय आणि म्हणून एक निगेटिव्ह लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असा केवळ माझा प्रयत्न विरोधी पक्षांच्या वतीने चालू आहे